घराला दार नाही, दाराला कडी नाही असं अद्भुत गाव आहे नेवासा तालुक्यातील Shani Shingnapur. स्वयंभू शनिशिळेमुळे या गावाची ख्याती जगभर पसरली आहे. साडेसातीतून सोडविणाऱ्या व चोरी होऊ न देणाऱ्या या अनोख्या गावात शनिदेवाची स्वयंभू शिळा आहे. यापूर्वी सर्वसामान्यांसाठी असणारा हा देव आता दिवसेंदिवस ब्रँडेड होऊ लागला आहे. दोन दिवसांपूर्वी Shani Shingnapur देवस्थानने आपला नवा निर्णय जाहीर केला. शनिमूर्तीवर यापुढे फक्त ब्रँडेड तेलच वाहता येणार आहे. अशुद्ध तेलाने शनिमूर्तीची झीज होतीये असं देवस्थानाचं म्हणणं आहे. आता हा निर्णय झाल्यानंतर एकच चर्चा सुरू झाली. ब्रँडेड व शुद्ध तेलाच्या नावाखाली बाजार मांडून भाविकांची लूट होणार नाही का, अशी शंका उपस्थित होऊ लागली आहे. परंतु Shani Shingnapur देवस्थानने यापूर्वीही असे अनेक निर्णय घेतलेत ज्याची राज्यभर चर्चा झाली. ते निर्णय कोणते व त्यावेळी काय चर्चा झाली होती तेच आपण आज पाहू. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी बातम्यांचं परफेक्ट अनालिसिस. पंधरा फेब्रुवारीला एक बातमी आली. बातमी होती Shani Shingnapur देवस्थान बाबतची. देवस्थान विश्वस्त मंडळाच्या बैठकीत शनिमूर्तीवर यापुढे फक्त ब्रँडेड तेलच वाहता येणार असा निर्णय देवस्थान समितीच्या बैठकीत घेण्यात आला. सुट्ट आणि मिश्रित तेल हे भेसळयुक्त असतं, त्यामुळे शनिदेवाच्या शिळेवर परिणाम होऊन शिळेची झीज होतीये असा अहवाल अन्न व औषध भेसळ समितीने दिल्याचं देवस्थान विश्वस्त समितीचं म्हणणं होतं. त्यामुळे आता एक मार्च पासून शनिदेवावर वाहिलं जाणारं तेल हे शुद्ध व ब्रँडेड आहे का याची खात्री केली जाणार आहे. तेल ब्रँडेड असेल तरच ते भाविकांना शनिशिळेवर वाहता येणार आहे. या निर्णयानंतर नेहमी येतात तशा पॉझिटिव्ह व निगेटिव्ह प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. काहींच्या मते हा निर्णय चांगला असल्याचे सांगितले जात आहे, परंतु अनेक जणांकडून या निर्णयाच्या अंमलबजावणीवर शंका घेतली जाते. कारण यापूर्वी Shani Shingnapur मधून भाविकांची लूट करण्याच्या अनेक तक्रारी यापूर्वी आल्या आहेत. पूजा साहित्याच्या अवास्तव किमती, विशिष्ट दुकानातून पूजा घेण्यासाठी दमबाजी, थेट राहुरीपासून सुरू होणारा भाविकांच्या गाड्यांचा पाठलाग, लटकूनचा त्रास या तक्रारी गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू आहेत. त्यांना देवस्थानाच्या सिक्युरिटीला थांबवता आल्या न पोलिसांना. आता ब्रँडेड तेलाच्या नावाखाली भाविकांची नव्या फंड्याने लूट होईल अशी ही शंका उपस्थित केली जाऊ लागली आहे. चर्चा होऊ लागल्या आहेत. मात्र देवस्थानचा निर्णय आणि चर्चा हा प्रकार पहिल्यांदाच होतोय असं नाही. यापूर्वीही देवस्थानच्या अनेक निर्णयांची चर्चा झाली. ते मुद्दे व त्या चर्चा कोणत्या होत्या ते आपण पाहू. Shani Shingnapur मंदिराच्या चौथऱ्यावर महिलांना प्रवेश बंदी होती. मात्र अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी एका महिलेने चौथऱ्यावर जाऊन शनिशिळेवर अभिषेक केला होता. महिलेने चारशे वर्षांची परंपरा मोडीत काढत थेट चौथऱ्यावर गेली होती. या घटनेनंतर सात सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं होतं. महिला भक्ताने शनिदेवाच्या चौथऱ्यावर जाऊन अभिषेक केल्याचं प्रकरण उघडकीस येताच Shani Shingnapur राज्यभरात चांगलाच गदारोळ माजला होता. मात्र तिने शनिदेवाचं दर्शन घेणं हे एक क्रांतीची नांदी असल्याचं सांगत सामाजिक स्तरातून कौतुकाचा वर्षाव झाला. दुसरीकडे महिलेने थेट गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतल्यामुळे ग्रामस्थांनी निषेध सभा घेतल्या.
इतकंच नाही तर शनीच्या मूर्तीवर दुग्धाभिषेक करून शुद्ध करण्याचाही घाट घातला. अखेर वाद वाढल्यानंतर दोन हजार सोळाच्या पाडव्याला शनिमूर्तीचा चौथरा महिलांसाठी खुला करण्यात आला. या ऐतिहासिक निर्णयानंतर सकारात्मक व नकारात्मक चर्चा अनेक दिवस झडत होत्या. त्यानंतर गेले कित्येक दिवस Shani Shingnapur देवस्थानवर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले. त्यानंतर एकवीस जून दोन हजार अठरा मध्ये सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला. शिंगणापूर येथे श्री शनैश्वर देवस्थानचे व्यवस्थापन अधिक व्यापक, पारदर्शक आणि कार्यक्षम करण्यासह भक्तांसाठी उत्तम सोयी सुविधा निर्माण करण्यासाठी स्वतंत्र कायदा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या कायद्यानुसार नवीन विश्वस्त मंडळ नियुक्त करण्यासोबतच स्थावर व जंगम मालमत्तेचे अधिकार राज्य सरकारकडे राहणार असून मंत्रिमंडळाने घेतलेल्या या निर्णयाबाबत गावात संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या. शनैश्वर देवस्थान सरकारने ताब्यात घेतल्यानंतर कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष व विश्वस्तांची निवड सरकारकडून होणार आहे. त्यासाठी सरकार देवस्थानची घटना बदलू शकते. सध्याच्या घटनेत Shani Shingnapur येथील मूळ रहिवासी व्यक्ती विश्वस्त होऊ शकते. एकोणीसशे त्रेसष्ट पासून या परंपरेनुसारच दर पाच वर्षांनी विश्वस्तांची निवड करण्यात येते. परंतु नवीन नियमानुसार राज्यातील कुणीही व्यक्ती Shani Shingnapur देवस्थानवर विश्वस्त म्हणून नियुक्त केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे देवस्थानवर विश्वस्त नेमण्याची पंचावन्न वर्षांची परंपरा खंडित होण्याची शक्यता होती. त्यानंतरचा सतरा जून दोन हजार बावीसचा निर्णयही चांगलाच गाजला होता. दोन हजार नऊ सालापासून Shani Shingnapur येथील चौथऱ्यावर सर्वांना जाऊन दर्शन घेता येत नव्हते. भाविकांना फक्त चौथऱ्याखालून हात जोडून दर्शन घेता येत होते. प्रथेनुसार तर महिलांनाही चौथऱ्यावर जाता येत नव्हते. मात्र दोन हजार सोळाला महिलांनाही चौथऱ्यावर जाता येऊ लागले. मात्र जून दोन हजार बावीसला मंदिर प्रशासनाने शनिमूर्तीवर तेल वाहण्यासाठी व चौथऱ्यावर जाण्यासाठी पाचशे रुपये देणगी मूल्य घेण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे फक्त व्ही I P व व्ही व्ही I पींसाठीच असलेला शनी चौथरा आता सर्वसामान्य भक्तांसाठीही खुला झाला. परंतु सर्वांकडून पाचशे रुपये देणगी मूल्य स्वीकारले जाऊ लागल्यानं संपूर्ण कुटुंबाला शनिशिळेला स्पर्श करण्यासाठी व दर्शन करण्यासाठी दोन अडीच हजार रुपये लागू लागले. त्यामुळे या पेड दर्शनाचीही चांगलीच चर्चा झाली होती. दोन हजार बावीस नंतर आतापर्यंत देवस्थानबाबतचे इतर अनेक निर्णयही गाजले. भ्रष्टाचाराचा आरोप, बेकायदेशीर नोकर भरतीचा आरोप वारंवार होतच राहिला आहे. वीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या विशेष हिवाळी अधिवेशनातही हा प्रश्न गाजला होता. Shani Shingnapur देवस्थानला मागच्या दहा वर्षात किती दान आले, त्याचा खर्च कुठे झाला याबाबत उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली होती. त्यावर ऑडिट करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले होते. गेल्या वर्षभरापासून याच ऑडिटचा व नोकर भरतीचा मुद्दा अनेकदा गाजतोय. त्यातच आता ब्रँडेड तेलाचा मुद्दा चर्चेत आला आहे. एक मार्च दोन हजार पंचवीस पासून शनिदेवावर ब्रँडेड तेल वाहिले जाणार आहे. मात्र या ब्रँडेड तेलाच्या नावाखाली भाविकांची लूट होऊ नये एवढीच अपेक्षा. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.